नमस्कार. सिल्लोड तालुक्यात विविध ठिकाणी स्वयंशासन दिन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती व श्री चक्रधर स्वामी यांची जयंती साजरी करण्यात आली.
Wish you a very happy Teachers Day.
G S nine न्यूजसाठी Dhananjay Hazare.
It is my honor to take about our dear teachers on the special occasion.
New high school Amthane येथे स्वयंशासन दिन, डॉक्टर Sarvepalli Radhakrishnan यांची जयंती व श्री Chakradhar Swami यांची जयंती साजरी करण्यात आली.
Friends, we celebrate Teachers Day on five of September every year in India with great joy.
प्रथम चारनेर गावचे श्री Chakradhar Swami मठाधीश, माजी जिल्हा परिषद सदस्य व समाजसेवक दानेकर काका तसेच प्रशालेचे शालेय समिती उपाध्यक्ष पांडुरंग पाटील कदमदादा व इतर सन्माननीय गावकऱ्यांनी प्रशालेस श्री चक्रधर स्वामी यांची प्रतिमा व शासनाचा जी आर भेट म्हणून दिला.
Actually, this is the, the birthday anniversary of Doctor Sarvepalli Radhakrishnan. Doctor Radhakrishnan आज शिक्षक दिन सर्वप्रथम सर्व शिक्षकांना
यानंतर स्वयंशासन दिनाची सुरुवात झाली. यामध्ये प्रशालेतील पंचावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. प्रशालेची शिक्षक मुख्याध्यापिका म्हणून राजनंदिनी बनसोडे हिने कार्य पाहिले, तर उपमुख्याध्यापक म्हणून विशाल तायडे यांनी आपली भूमिका बजावली. यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे परीक्षण देखील करण्यात आले. यामध्ये Paygavhan sir, Dabhade sir, Salim Tadvi sir, Shinde sir, Kiran Patil sir यांनी कार्य पाहिले. वर्ग पाच ते सहा वयोगटामध्ये काही क्रमांक काढण्यात आले व आठ ते दहा वर्गामध्ये काही क्रमांक काढून सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. स्वयंशासनानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत मांडले. यामध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन व श्री चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
डिक्शनरी का तुमच्याकडे? बुक आलेले आहे, नोटबुक आहे.
यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
म्हणजे असं कोण म्हणजे आता तुम्ही शब्द ऐकलेच नाही का दहावी पर्यंत?
शिक्षक कसे कार्य करतात व त्यांना किती त्रास होतो ते आज आम्हाला कळले.
व्हिटॅमिन S U right answer, जीवनसत्वे.
तो अनुभव आजही आम्ही घेतला.
Lipid, lipid meaning in Marathi.
यामुळे यानंतर आम्ही वर्ग शिस्त पाळू, असे बनलेल्या शिक्षकांनी आपल्या भाषणात सांगितले.
आता तुम्हाला इतकं माहिती आहे ना, एनर्जीसाठी प्रोटीन पाहिजे, व्हिटॅमिन पाहिजे, कार्बोनेट पाहिजे, अजून प्रोटीन पाहिजे.
शिक्षक दिनानिमित्त शिक्षक बनलेल्या विद्यार्थ्यांनी प्रशालेतील सर्व शिक्षकांचा सत्कार केला.
तर हे इतके शब्द माहिती, ते मिनिंग इन मराठी माहिती फक्त. Yes you right answer. या क्लासमध्ये फक्त.
ज्ञान देणाऱ्या तमाम गुरुवारांच्या चरणी कोटी कोटी वंदन. गुरुविषयी बोलत असताना आचार्य चाणक्य म्हणतात की गुरु हा काही सामान्य गोष्ट नाही. त्यांच्या हातामध्ये निर्माण आणि विनाश या दोन्ही गोष्टी आहेत. आपल्या अफाट ज्ञान सामर्थ्याच्या बळावर या देशाची उज्ज्वल पिढी घडवण्याचं मोलाचं कार्य हे शिक्षक करत असतात. अशा या सामर्थ्यशाली शिक्षकांच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा दिन म्हणजे शिक्षक दिन. बंद हो जाए सब दरवाजे, बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाते हैं गुरु, सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं जीवन जीना सिखाते हैं गुरु. चिखलाच्या गोळ्याला आकार देणारा किंवा कणाकणांना ज्ञान वाढवणारा, छोट्या मोठ्या संस्कारांनी जीवन फुलवणारा माणसाच्या रूपातील भगवंत म्हणजे शिक्षक. अशा या भगवंताच्या चरणी शतशः नमन. व इथे माझे मित्र मैत्रिणींनो सप्रेम नमस्कार. मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये पाच ऑक्टोबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
पाच सप्टेंबर
भारतामध्ये हा पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आपल्या भारतात शिक्षक दिन हा एकोणीसशे पासष्ट सालापासून साजरा केला जातो. हा शिक्षक दिन भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती होण्याच्या अगोदर शिक्षक होते आणि त्यांनी शिक्षण असताना शिक्षकीय पेशातील पन्नास वर्षाच्या काळात
सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस व ईद ए मिलादच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय शांतता व सद्भावना बैठक. जी एस नाईन न्यूजसाठी सलीम कुरेशी. सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस व ईद ए मिलादच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय शांतता व सद्भावना बैठक तसेच पोलीस पाटील परिचय मेळाव्याचे आयोजन आज सूर्या लॉन्स, बीड बायपास रोड येथे करण्यात आले आहे. माननीय डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय सुनील कृष्णा लांजेवार, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, सरपंच, गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील, शांतता समिती सदस्य, महिला दक्षता समिती सदस्य, माध्यम प्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. या बैठकीचे प्रास्ताविक माननीय डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस उपअधीक्षक यांनी करून बैठकीचा उद्देश सार्वजनिक गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे सण साजरे करताना नागरिकांनी शासन व प्रशासनाचे नियमांचे पालन करून सुरक्षित व जल्लोषपूर्ण गणेशोत्सव साजरा करण्याबाबत नियमांची माहिती देण्यात आली आहे.
हिंदू मुस्लिम वाद जो गिरकी नदीमध्ये निर्माण झाला होता. पोलीस स्टेशन हद्दीतील काजी फजलुल्लाह शेख काजी, राहणार पैठण.